नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 6वी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक 15 होळी आली होळी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, एक दोन शब्दांत उत्तरे लिहा. अ होळीला करायचा गोड पदार्थ. उत्तर पुरणपोळी. केरकचरा टाकण्याचे ठिकाण खड्डा. प्रश्न दुसरा, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ कवीने काय तोडण्यास मनाई केली आहे? कवीने वृक्षराजी झाडे फांद्या तोडण्यास मनाई केली आहे. होळीच्या वेळी झोळी कशाने भरावी? होळीच्या वेळी झोळी सद्गुणांनी भरावी. ई प्रश्न, होळीसाठी मोळी कशाची बांधावी? होळीसाठी वाईट रूढी व प्रथांची मोळी बांधावी. कवीने होळीच्या दिवशी कोणती शपथ घ्यायला सांगितली आहे? कवीने होळीच्या दिवशी पर्यावरणाचे भान ठेवावे, वृक्ष तोडू नयेत अशी शपथ घ्यायला सांगितली आहे. कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी केल्यास त्याच्या घरी कोण पाणी भरेल? जो कोणी कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी करील त्याच्या घरी निसर्ग राजा पाणी भरेल. प्रश्न तिसरा, पर्यावरणाचे भान ठेवून होळी साजरी करा याबाबत तुमचे मत 2-3 वाक्यांत लिहा. होळी साजरी करताना जिवंत झाडे व त्यांच्या फांद्या तोडून आगीत टाकू नयेत. एकाच सार्वजनिक ठिकाणी होळी जाळली तर प्रदूषण कमी होईल. पर्यावरणाला धोका उत्पन्न होईल असे कोणतेही कृत्य करू नये. प्रश्न चौथा, होळीच्या सणाची तयारी तुम्ही कशी कराल ते लिहा. होळीच्या सणाला पुरणपोळी बनवण्यासाठी मी आईला मदत करेन. पुरणाचे गोळे तयार करणे अशी बारीकसारीक कामे मी करेन. शिवाय इमारतीत लहानशी होळी पेटवली जाते. लोक स्वतः जवळचे जुने आणि टाकाऊ लाकडी सामान साठी देतात, ते गोळा करण्याचे काम करेन. सगळ्यांच्या घरी जाऊन त्यांना होळीसाठी बोलावून आणेन. वृक्ष तोडण्यापेक्षा वृक्षाचे संवर्धन व्हावे यासाठी मोठ्या माणसांच्या मदतीने झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवून त्यात सर्व लोक सहभागी होतील यासाठी मदत करेन. निसर्गातून मिळणारी प्रत्येक वस्तू काटकसरीने वापरण्याचा संकल्प करेन. प्रश्न 5, तुमच्या परिसरात आदर्श होळी साजरी करण्यासाठी एक सूचना फलक तयार करा. झाडे तोडू नका.
दुसरी सूचना आहे, झाडे लावा प्रदूषण टाळा.
होळी मैदानात साजरी करा, पर्यावरणाचे रक्षण करा. प्रश्न 6, होळी हा सण फाल्गुन या मराठी महिन्यात येतो. त्याप्रमाणे खालील तक्ता निर्देशिका पाहून पूर्ण करा. दसरा कधी येतो? अश्विन महिन्यात. संक्रांत पौष महिन्यात. गणेशोत्सव भाद्रपद महिन्यामध्ये. दिवाळी अश्विन कार्तिक, गुढीपाडवा चैत्र, होळी फाल्गुन महिन्यात येते.
खालील सूचना वाचा. अशा आणखी सूचना तयार करा. नदीच्या पाण्यात कचरा नये.
निर्माल्य
ओला सुका कचरा ठेवा वेगवेगळा, तर प्रदूषणाला बसेल आळा. पाणी अडवा, पाणी जिरवा. झाडे लावा, झाडे जगवा. बागेतल्या झाडांची फुले पाने तोडू नका. Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.